प्रेमविवाह केल्याने त्याचा राग मनात ठेवून सेवानिवृत्त सीआरपीएफ अधिकारी असलेल्या बापाने आपल्या विवाहित मुलीची गोळी झाडून हत्या केल्याची मन सुन्न करणारी घटना जळगावच्या चोपडा शहरात घडली आहे. या घटनेत मुलीच्या बापाने जावयावर सुद्धा गोळी झाडली. यात जावई गंभीर जखमी असून त्याला उपचारासाठी पुणे येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी गोळीबार करणाऱ्या बापाला बेदम मारहाण केल्याने तो सुद्धा गंभीर जखमी असून त्याच्यावर सुद्धा जळगाव शहरात खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तृप्ती अविनाश वाघ असे मयत चोवीस वर्षीय तरुणीचे नाव असून आणि तिचा पती अविनाश ईश्वर वाघ हा जखमी झाल्याने त्याला पुणे येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. किरण अर्जुन मंगले असे गोळीबार करणाऱ्या पित्याचे नाव असून त्याच्याकडे असलेल्या परवाना प्राप्त बंदुकीमधून त्याने गोळीबार केला. एकीकडे मुलगा गंभीर जखमी तर दुसरीकडे सुनेच्या अंत्यसंस्काराचा प्रसंगामुळे तिची सासू प्रियंका वाघ यांना अश्रू अनावर झाले होते. एकीकडे सख्ख्या मुलीचे लग्न तर दुसरीकडे त्याच लग्नात सुनेची हत्या. या घटनेमुळे तृप्तीच्या सासूसह सासरचे नातेवाईक यांना मोठा धक्का बसला आहे. त्याने माझ्या मुलीसारख्या सुनेला मारले, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, नाहीतर आयुष्यभर जेलमध्ये सडून मेला पाहिजे, अशी मागणी मयत तृप्तीचे सासू प्रियंका वाघ यांनी व्यक्त केली आहे.
काल नेमकं काय ते कशा पद्धतीने नेमकं काय वादाचं कारण काय होतं?
माझ्या मुलाने त्याच्या मुलीला प्रेम केलं म्हणून तो राग होता.
काय?
पण काय विरोध का होता?
विरोध म्हणजे त्याला आमच्या घरी नांदवायचं नव्हतं.
अच्छा.
त्याची मुलगी त्याच्या घरी पाहिजे नव्हती.
हं.
मग तो दोन वर्षापासून काय करत होता? तेव्हाच विचार करायला पाहिजे ना.
बरोबर.
तू माझ्या पोरीच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ घातला.
तुमच्या सख्या मुलीचं लग्न होतं.
हो, माझ्या सख्या मुलीचं लग्न होतं.
काय घडलं नेमकं नेमकं काय घडलं?
अगोदर काही त्यां
म्हणजे आम्ही डीजे मध्ये नाचत होतो. मी माझे सर्व मुलं घेऊन नाचत होते. म्हणजे आमची फॅमिली सगळी नाचत होती. म्हणजे नवरदेवकडचे, आमच्याकडचे सगळे आम्ही नाचत होतो. मग तो मा मागणं आला, तोंडाला रुमाल वगैरे लावलं होतं. डायरेक्ट फायरिंग करायला लागला. डायरेक्ट पहिली गोळी माझ्या सुनाला मारलं.
हं. नंतर?
नंतर मग माझी सून खाली पडल्यानंतर लगेच माझ्या मुलाला मारलं. दोन गोळ्या माझ्या मुली मुलाला मारलं, दोन गोळ्या माझ्या सुनाला मारलं.
कोणी मारलंय मग?
हे मुलीच्या वडिलांनी.
नाव काय?
किरण मंगळे.
तुमचे नात्यातलेच
मिलिटरीवाला आहे.
नात्यातले तुमचे नातेवाईकच आहे?
फौजी. हो, सख्या नंदाचा नवरा आहे.
कोण आहे?
अ, सख्या नंदाचा अ, जावई, म्हणजे भाचीचा नवरा सख्या.
मुलगी काही मेडिकल कॉलेजला शिकत होती आणि मुलगा?
हो. मुलगा पण शिकलेला आहे, तेरावी झालेली आहे त्याची. कंपनीमध्ये कामाला आहे, कमिन्स कंपनीमध्ये.
म्हणजे हा.
तुमचा काही नकार तुमचा काही नकार नव्हता लग्नात?
नाही.
तुम्ही तयार होते.
हो.
त्यासोबत म्हणतात की काही प्रेग्नेंट वगैरे होतं का?
हो, चौथा महिन्याची आत्ता.
किती दिवसाची होती? आता वारला तेव्हा.
हो.
तर नेमकी काय मागणी राहणार तुमच्या आता यात?
आता माझी मागणी काही नाही, त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, नाहीतर कायमचं जेल एंट्री होऊन त्या जेलमध्ये सोडून मरायला पाहिजे.
नाव काय आहे तुमचं?
विवाहाला नकार असल्यामुळे तृप्ती आणि जावई अविनाश वाघ यांच्यावर तृप्तीचे वडील किरण मांगले यांनी हळदीच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी येऊन गोळीबार केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तृप्ती ही उच्चशिक्षित तसेच एमबीबीएसच्या दुसऱ्या वर्षाला शिकत होती. तिने तिच्यापेक्षा कमी शिक्षण झालेल्या अविनाश याच्याशी लग्न केले, हे सुद्धा घटनेचं कारण असल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे.
सर, हे नक्की कुठे राहत होते आणि चोपड्यामध्ये यांचा संबंध काय होता या सगळ्या?
हे अविनाश वाघ जो आहे तो पुण्यामध्ये राहत होता. अ, त्याची बहीण जी आहे ती चोपड्यामध्ये अ, एक जणाला अ, मागच्या महिन्यात लग्न ठरलं होतं आणि त्याचं आज लग्न होतं आणि त्या लग्नाकरिता अविनाश वाघ, त्याची पत्नी तृप्ती आणि त्यांच्या घरातले इतर नातेवाईक असे मिळून ते काल सकाळी इथं चोपड्यामध्ये लग्नासाठी आले होते.